नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? ओळखता का हिला? बहीण आहे आपली सगळ्यात बारकी मधुरा. तर मावशीच्या दुकानात आले होते, केक वगैरे पण असतात ना इथे. तर चाललोय गोजूबावीला आणि ॲनिव्हर्सरी आहे सोनाची आणि
तुम्ही दूध पाहिजे.
दूध बाई चालू सासरवाडी.
वहिनीची, तर जावं म्हणलं, आहे का नाही मधुरा?
हा.
तर मावशीच्या दुकानात केक वगैरे सगळं मिळतं ना, तर म्हणलं मग इथूनच न्यावं जाता जाता.
हा.
तर बरंच म्हणजे सगळं काय काय प्रोडक्ट वाढवलंय ह्यांनी
जामखेड.
त्यामुळे
सगळं तुपाबरोबर
जामखेडमध्ये कुठं काष्टी?
असती नाही.
जेवढं काही दुधाचे प्रोडक्ट असतील ते सगळे.
आष्टीचा माझा मावस भाऊ आहे.
आणि परत त्यांनी
आष्टीत खानदार आडनाव.
खंदारे, धोंडे सगळे आपले.
आपलं स्वीटमध्ये जेवढं काही आहे तेवढं सगळं ठेवलंय.
आमदारच एक धोंडे आमदार आपले.
हा.
चला तर काय म्हणते मधुरा, सांग मम्मीला आलतो म्हणून.
आणि आष्टी.
मी मामाचं गाव नाशिक माझं.
हा.
मामाचं गाव नाशिक.
चला
हा, मग मी तुम्हाला सांगणार कर्जत जामखेड.
इकडं चाललंय असं. इकडं बहिणीने घातलं शिजायला आणि इकडं भाऊ शिजलंय का बघतो या.
नाही शिजलं पण.
नाही शिजलं ना, पातीला संपस तर शिजल का?
नाही शिजत, पातेलं संपल्यावरच.
बिर्याणी बनवायची आहे.
राहू दे फ्राय माझं.
असं तांदूळ शिजवून वगैरे
राहू दे, टाक बा.
नग राहू दे की.
घेतलेला आहे, बिर्याणी बनवायची आहे.
राहू दे.
आणि इकडं कशाचं हे बोकडाचं मटण आहे ना वहिनी, इकडं हे पातेलं त्यांनी
हा.
नाही शिजलं नाही.
शिजवून फोडणी बिडणी देऊन करून ठेवलेलं आहे.
कसं नाही हे टाक.
शिजलंय का बघ सोना आता तू.
सगळी बघते ते या, कळाय नको का कुणाला कुणाला.
हाय शुभ्रा, हाय.
झालंय का?
अगं बाय बाय, टोपी थांब थांब तुझी टोपी. हा काय खाते तू?
शिजले का?
काढा की मग त्यांना ह्याच्यात.
ए बाळ शुभ्रा काय करती?
राहू दे.
काढा खायचंय तर.
तिकडं कुठं फिरती या?
टाक एक उलटान मग.
कशाला वाटी?
नाही शिजलं मला.
तू इकडं बघ ना, तू इकडं बघ ना.
छोटं छोटं पीस घ्यायचे मध्ये.
ए बाळ कशाला वाटी?
अरे बस झालं. बस झालं, बस झालं, बस झालं, राहू दे.
तिला क्रीम गोल खायचे.
मला नाही खायचं.
चला तर शुभ्राचं चाललंय आमच्या. शुभ्रा अगं मला काय म्हणली तू? इकडे ये. मला काय म्हणली तू? ती तिखट तोंडातून मला म्हणली क्रीम गोल घेऊन ये आणि खाय ना तू. आणि काय काजळ लावलं या मम्मीला म्हणा नको एवढं काजळ लावत जाव.
आयकॉनिक काजल.
<laughs> आजीनी लावलंय? आजीला म्हणा नको लावत जाऊ एवढं.
हो, आणि लेअर करायचं ना.
लेअरच आहे की.
हा.
हम्म.
आता चिऊ वहिनी आली म्हणल्यावर काय वहिनींची चालली लेअरची
परत काय
चिऊ हाय की ह्याच्यात एक चिऊ शुभ्रा दे तिला.
बिर्याणी.
शिजलाय का भात?
चला
हम्म.
जेवायचं अजून.
टाक इथं कोपऱ्यात इथं.
शिजले का?
पप्पा ही सारखी रस्ती या.
बस.
मी पडले मग तू कुठं पडले?
बहीण करतीन, भाऊ खातोय गरम गरम होय.
हा मग गरमागरम बिर्याणी या खायला मस्तपैकी छान असे.
कलर आहे का वहिनी?
हम्म.
कलर
हाय कशात तरी केशरी कलर आहे तो.
रामजी टाकायचं रे.
नको का?
नॅचरल बरं.
तूप टाकायचं, तूप, कोथिंबीर, तूप.
चला तर या सगळ्यांनी बिर्याणी आणि हे
हा ना.
टमाटर ते.
मटण वगैरे खायला.
टमाट टाकलं की.
हा.
तर काय मटण होय, हां छान केले मस्त असं.
आईने केले.
तरी बिर्याणी छान काळी गरत हो का.
हे टाकते इकडे.
पण मटण आवडतच नाही आपल्याला, बिर्याणीच आवडते.
हम्म.
भाऊंला,
<laughs> त्यांना आवडतं.
भाऊंसाठी खास बेत केलाय त्या मटणाचा, आहे का नाही?
हा. मग काय, आज कोण वर?
आणि तुम्ही सगळी म्हणता ही का करताय तुम्ही, तर काय आहे ती कारण तर सांगा की.
बुधवार.
का तुम्ही सांगितलंच नाही? हा.
केक आणलाय अस्मिताचा आज, लग्नाचा वाढदिवस आहे दोघाचा, सोन्याचा आणि दोघाचा.
किती वर्ष झाले हो?
किती
आज 4 वर्ष पूर्ण झाली.
बघ, मी चारच म्हणत होते.
आपण पाच म्हणत होतो.
आम्हाला चार का पाच कळा ना, मग आपली गोल कॅन्डल आणली आम्हाला. चारच झाले ना?
4 वर्ष, 4 पूर्ण झाले आणि पाचवं लागलं असं.
हां हां, 4 वर्ष झाले.
वाटत पण नाही हा.
<laughs> 4 वर्ष झाले. हा.
मध्ये सगळं तर म्हणत होती का नाही, आताशी वर्ष झाले.
तसंच वाटतंय म्हणा.
काय कवट आहे का हो? हो का? काय तुमचे? हो का, ह्यांच्यात असली मोठी मोठी छान कवट असतात हो का?
लय हाय कवट, चक्कू, बोर, केळ, तो का तिथं 4 येत वर.
आहेत का अजून? आहेत का? हो, न्यायच्यात बरं का आम्हाला.
न्या.
हो का?
लय भारी लागतंय.
हा, तू खाल्लाय का हे कधी?
खायचं का थोडा एका कोपऱ्यातून?
खाल्लंय का
हम्म. आता शिगडी चालू
आता
बाळा?
उतरून घे
आपल्याला जाताना न्यायचंय ते.
शेगडी चालू करायची एक 2 मिनिटं.
न्यायचंय बाय.
आपा म्हणते बुकवात्या.
दे.
आप्पा म्हणतात वय बकुळा आत्या.
बारीक चिरा एकदम टाकायचं त्याच्यात.
आपा बुकवात्या. आपा म्हणते बुकवाता येते.
बकुळा आत्या इती म्हणतात होय.
बकुळा आता येती असं म्हणत असते. दीदीचं नाव घेते.
कुणाचं नाव आहे ग बकुळा?
बुकवाता येते आपा म्हणतोय.
होय, कुणाचं नाव आहे सांग की बकुळा.
गरम झालं होय.
आय, तुझी नात मला बकुळा म्हणती.
अगं सारखीच म्हणते.
सारखीच म्हणती होय.
हो.
वरती टाकले सगळी.
तांबुरे तांबुरे तांबुरे.
आईचं चाललंय. काय म्हणती मग आय?
काय नाही, त्या फोन द्याय आलती घरात.
Happy birthday, happy Christmas day.
घरी बी इळाची बी सारखी म्हणते.
हा,
रेसमा त्याच्या गाईला खाय टाकलं का, बकुळा त्याच्या गाईला खाय टाकलं का, नावच ठेवलेत तिनं.
आमच्या दोघीच्या बी गाया आहेत नाही तर.
टाकू कोथिंबीर.
अशीच पांगून टाका.
मला काल म्हणत होती, मी म्हणलं काय करते या, म्हणले अगं धुणं धुईचं या मला.
ए डे नाही, happy
ही ना
हा, भांडी घासायच्यात मला.
Christmas day.
बया.
कसं म्हणते मग मी म्हणते मग.
Happy Christmas day.
Happy Christmas.
हा.
ए, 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 ए,
बोलायला खडाया.
बस झालं. अहो, काय सगळे यायला टाकता का काय?
काय ए.
संदीप भाऊ.
हो.
मामा.
मामा म्हणतो.
मामा म्हणू होय.
मामा म्हणे दे की काहीतरी.
संदीप भाऊ.
हो.
मामा.
मामा म्हणते, मामा म्हणते, भाऊ म्हणते. मामा म्हणते की मामा म्हण की तो.
मामा म्हणू होय.
हा.
मी संदीप भाऊ म्हणती.
हा?
संदीप भाऊ म्हणती मी.
मी मामा म्हणणार.
मामा म्हणणार होय. तुला हुशार आहे.
मग भाची,
कोण आहे?
संदीपची, संदीपची, संदीपची.
भाची कोणाची या? भाची कोणाची या?
संदीप भाऊंची.
भाची कोणाची या?
हा?
भाची.
हा?
शुभ्रा कोणाची म्हणा?
तिला वाटते भाजी.
शुभ्र, शुभ्र कोणाची या?
संदीप भाऊची.
शुभ्रा कोणाची? ती.
तुझी.
तुझी.
धर तुझा फोन.
झाली का नाही राव? दम द्याय टाकला ह्यांनी तिला.
ओझं तुला 1 किलो तेल आणि पळपूट, दुसरं वजन तर नाही.
आणि ती राखान बसले त्याला.
टाकून टाकी.
उरका नाहीच.
आता बंद केलंय मी, चालू केलं का? खाली लागेल.
काय नसतं ह्यांचं हाय ना हो?
हा.
काय नसतं ना ह्यांचं?
ते काय आपलं बसलं बघितलं, मीठ बीठ आहे का मापात ही सगळं.
हा, सगळं खाऊन बिऊन सगळ्यात आधी माझा माणसाला खाला.
बर, असू द्या तर चला. तिकडं आमचा दादा पण आहे. काय म्हणतो?
काय नाही.
काय नाही. मेन कारागीर हे चिरून द्यायला, आणून द्यायला आहे का नाही सगळं. असू द्या. आपणच्या चालल्या धारा बाहेर आणि आईचं चाललंय मालिका
Sorry, sorry.
तिला बसलं तर लय महागात पडेल.
बघायचं. तर असू द्या, आलं होतं.
दार लगेच ओढून घे.
हो, लगेच ओढून घेते. दूध इकडं भरून ठेवले. डेअरी येईल संध्याकाळी आता. असू द्या तर असं वातावरण आहे आणि इतकी थंडी आहे, विचारायचं काम नाही. गाया बिया बसल्यात आहेत अशा. असू द्यात. बाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.